नमस्कार मंडळी, आईच्या पाहुणचारमध्ये मी आपलं स्वागत करते. आज आपण गोकुळाष्टमीनिमित्त गोपालकाला कसा करायचा ते पाहणार आहोत. श्रावणात येणाऱ्या कृष्ण पक्षातील अष्टमीला गोकुळाष्टमी किंवा श्रीकृष्णाष्टमी येते. या दिवशी भगवान श्रीकृष्णाचा जन्म झाला, म्हणून हा जन्मोत्सव हर्षोल्लासात मोठ्या प्रमाणावर साजरा केला जातो. अष्टमीच्या दुसऱ्या दिवशी दहीकाला किंवा गोपालकाला केला जातो. तसेच या दिवशी मानवी मनोरे एकावर एक उभे राहून दह्याची हंडी फोडली जाते. महाराष्ट्रात हा दहीहंडी उत्सव मोठ्या प्रमाणात साजरा केला जातो. या दिवशी गोपालकृष्णाला जो नैवेद्य दाखवला जातो तो पाच चवींनी युक्त असा गोपालकाला. चला तर मग असा हा गोपालकाला कसा करायचा ते पाहू. गोपालकाला करण्यासाठी दोन डाळिंबाचे दाणे सोलून घ्यायचे. हा गोपालकाला पौष्टिक आणि चवीला अप्रतिम असतो. हा गोपालकाला फळांच्या गोडीबरोबरच दह्याची आंबट चव, मिरचीचा तिखटपणा, साखरेची गोडी, मिठाचा खारटपणा, पेरू आणि डाळिंबाचा गोड आणि तुरटपणा. डाळिंब आणि पेरूच्या बिया तुरट असतात. याप्रमाणे दोन्ही डाळिंब सोलून घ्यायचे. एक मोठा पेरू बारीक चिरून घ्यायचा. हा खोबरा पेरू चवीला अतिशय गोड असतो आणि याच्या बिया अजिबात कडक नसतात. हा पेरू सुंदर गुलाबी रंगाचा असतो. फ्रेंड्स, तुम्हाला मी आठवण करू इच्छिते की तुम्ही माझ्या चॅनलला पहिल्यांदा व्हिजिट करत असाल तर सबस्क्राईब करायला विसरू नका. माझ्या येणाऱ्या पुढील रेसिपी पाहण्यासाठी बेल आयकॉनवर क्लिक करा, जेणेकरून माझी रेसिपी तुमच्यापर्यंत पहिल्यांदा पोहोचेल. दोन सफरचंद बारीक चिरून घ्यायचे. गोपालकालामध्ये केळी आणि द्राक्षही घालू शकता. आता ही फळे बारीक चिरून झाली आहेत. आता गोपालकालामध्ये घालण्यासाठी हिरवा मसाला कसा करायचा ते पाहू. यासाठी मिक्सर जारमध्ये अर्धी वाटी कोथिंबीर, चार ते पाच हिरव्या मिरच्या, एक ते दीड इंच आल्याचा तुकडा घालून हा मसाला मिक्सरवर बारीक वाटून घ्यायचा.
मिरची कोथिंबीरचा हिरवा मसाला तयार आहे. आता एका भांड्यात एक लिटर घट्ट दही घुसळून घ्यायचे. दही छान घुसळून यातील गाठी काढायच्या. आता एका मोठ्या पसरट भांड्यात साधारण पाऊण लिटर दही ओतायचे. दोन मोठे चमचे साखर घालायची. आता हे मिश्रण छान मिक्स करून घ्यायचे. फ्रेंड्स, तुम्हाला माझ्याकडून कोणत्या शाकाहारी रेसिपी पाहावयास आवडतील हे मला कमेंटद्वारे नक्की कळवा. आता यामध्ये एक मोठा चमचा भरून हिरवा मसाला घालायचा. मसाला घातल्यावर दही छान मिक्स करून घ्यायचे. आता यामध्ये बारीक चिरलेला पेरू, सफरचंद घालायचे. डाळिंबाचे दाणे घालायचे. चवीनुसार मीठ घालायचे. आता हे मिश्रण छान मिक्स करून घ्यायचे. फ्रेंड्स, माझ्या येणाऱ्या पुढील रेसिपी पाहण्यासाठी नोटिफिकेशन बॉक्सवर क्लिक करा, जेणेकरून माझ्या रेसिपी तुमच्यापर्यंत पहिल्यांदा पोहोचतील. आता यामध्ये अर्धा ग्लास पाणी घालून हे मिश्रण छान मिक्स करून पाच ते दहा मिनिटं झाकून मुरण्यास ठेवायचे. तोपर्यंत पाव किलो ज्वारीच्या लाया चाळून स्वच्छ आणि साफ करून घ्यायच्या. पहा फ्रेंड्स, गोपालकालामध्ये पौष्टिक आणि स्वादिष्ट घटक आहेत ते. अशा गोपालकालामध्ये फायबर, खनिजे, विटॅमिन्स असल्यामुळे हे अतिशय पौष्टिक असते. तसेच चवीलाही अफलातून लागते. आता ह्या लाया चाळून निवडून झाल्या आहेत. आता ह्या निवडलेल्या ज्वारीच्या लाया मुरलेल्या दह्यामध्ये घालून छान मिक्स करून घ्यायच्या. आता ह्या लाया दह्यामध्ये दहा मिनिटे छान मुरू द्यायच्या. फ्रेंड्स, हा गोपालकाला आषाढी एकादशी आणि कार्तिकी एकादशीनंतर येणाऱ्या पौर्णिमेला करून या काल्याचा प्रसाद वारकरी भक्तांना दिला जातो. आंबट, गोड, तिखट असा चटपटीत आणि स्वादिष्ट गोपालकाला तयार आहे.
फ्रेंड्स, तुम्हाला गोपालकाल्याची रेसिपी आवडली का? गोपालकाल्याची रेसिपी आवडल्यास लाईक, शेअर, कमेंट आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. माझ्या येणाऱ्या पुढील रेसिपी पाहण्यासाठी नोटिफिकेशन बॉक्सवर क्लिक करा, जेणेकरून माझ्या रेसिपी तुमच्यापर्यंत पहिल्यांदा पोहोचतील. धन्यवाद.